TAIT परीक्षा 2025 सांगितल्याप्रमाणे आणि अपेक्षेप्रमाणे पेपर सोपा आला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 27 तारखेला म्हणजेच काल 27/5/2025 रोजी शिफ्ट 1, 2 आणि 3 या तीनही शिफ्टमध्ये ज्या पद्धतीचे प्रश्न विचारले गेलेत आणि आज आणि पुढे होणाऱ्या प्रत्येक शिफ्टमध्ये या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, तर त्याचे काही नमुना प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर वर्ग समीकरण, सरळव्याज आणि BODMAS rule अशा तीन पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न कसे सोडवायचे, चुका कुठे होतात हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर TAIT परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि पाहूयात आपण गणित बुद्धिमत्तेमध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारले जात आहेत आणि त्या सोडवण्याच्या सोप्या पद्धती काय आहेत, कारण सेकंदामध्ये उत्तर आलं पाहिजे. तर या ठिकाणी वर्ग समीकरण तुम्हाला दिसतात, हे दोन वर्ग समीकरण वेगवेगळे आहेत, परंतु यांचा पॅटर्न थोडा लक्षात घेतला तर फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये तुम्ही उत्तर शोधू शकतात. काय आहे नेमकं पॅटर्न पहा. यम वर्ग अधिक 12 यम अधिक 32, यामध्ये शेवटची जी संख्या असते हा गुणाकार असतो आणि हे जे 12 आहे ही बेरीज असते. म्हणजेच अशा दोन संख्या शोधायच्या असतात ज्यांचा गुणाकार अधिक 32 येतो आणि बेरीज येते अधिक 12. मग आपल्या लक्षात येतं 32 गुणाकार कुणाचा आहे, 16 गुणिले 2 32 येतं, 8 गुणिले 4 32 येतं, पण बेरीज आपल्याला 12 पाहिजे म्हणून त्या दोन संख्या असतील 8 आणि 4. आता इथं बेरीज प्लस 12 आहे म्हणून याला प्लस चिन्ह द्या. हे सगळं मनातल्या मनामध्ये फक्त 2 ते 3 सेकंदामध्ये करता येतं आपणास. आणि मग याचे अवयव शोधा असा प्रश्न असतो. तर याचे जे अवयव आहेत तर ते अवयव आहेत यम अधिक 8 एका कंसात आणि यम अधिक 4 दुसऱ्या कंसामध्ये. याची जर तुम्हाला उकल शोधण्यासाठी सांगितलं, म्हणजे जर तुम्हाला उकल काढायची असेल तर उकल काढत असताना हे जे अवयव आलेले आहे त्याचे विरुद्ध चिन्ह द्यायचं याला, म्हणजे उकल येते वजा 8 आणि वजा 4. तर या दोनच घटकावर आधारित प्रश्न विचारले गेलेले आहेत. आणखी काही नवीन या वर्षीचे काही प्रश्न आहेत त्याचा व्हिडिओ आपण दुपारी अपलोड करणार आहोत. म्हणजे वर्ग समीकरणामध्ये सर्व प्रकारचे प्रश्न आपल्याला दुपारी पुन्हा चॅनलवर पाहायला मिळतील. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे गुणाकार प्लस 44 आणि बेरीज वजा 15. आता या ठिकाणी थोडी काळजी घ्यावी लागते कारण याचे प्रकार खूप महत्त्वाचे आहेत. 4 ते 5 प्रकारचे प्रश्न यामध्ये विचारले जातात. तर 44 गुणाकार कुणाचा येतो तर 11 आणि 4, परंतु इथं वजा चिन्ह असल्यामुळं या दोन्हीही संख्येला वजा चिन्ह द्यावं लागतं. आणि म्हणून जर आपण अवयव पाहिले तर अवयव येतील पी वजा 11 आणि पी वजा 4. पण याची जर उकल विचारली तर उकल येते जी आपण लिहिलेली आहे याच्या विरुद्ध चिन्ह द्यायचं, म्हणजेच अधिक 11 अधिक 4 या पद्धतीनं. यानंतर आणखी यामध्ये नेमकं काय बदल होतो, तर आता जे उदाहरणं पाहिले त्यामध्ये प्लस प्लस चिन्ह आणि मायनस प्लस चिन्ह होतं, पण इथं काय आहे पहा, दोन्हीही मायनस आहे, एक प्लस एक मायनस आहे. तर यामध्ये काय करायचं पहा, जेव्हा मायनस चिन्ह दोन्हीचंही येतं तेव्हा वजा 56 आणि वजा 72 आणि मधल्या चिन्हाचा जर सहगुणक, मधलं पदाचा सहगुणक एकच असेल, इथं एकच आहे पहा, काहीच नाही म्हणजे एक असतं, हे लक्षात ठेवा. तर त्यावेळेस हा जो 56 किंवा 72 गुणाकार असतो तो क्रमवार संख्यांचा गुणाकार असतो, म्हणजे क्रमवार, जसं 4 5, 5 6, 7 8, तर हा गुणाकार आहे 7 आणि 8चा, 7 8 56, हा गुणाकार आहे 8 आणि 9चा. तर ह्या क्रमवार संख्या असतात शक्यतो. फक्त आता याला चिन्ह कसं द्यायचं ते समजून घ्या. तर इथं मधलं चिन्ह काय आहे, वजा, तर वजा चिन्ह मोठ्या संख्येला द्यायचं, राहिलेल्या संख्येला प्लस. इथं काय आहे, अधिक 1, तर अधिक चिन्ह मोठ्या संख्येला आणि वजा चिन्ह लहानाला. हे कंपल्सरी लक्षात ठेवा. मधल्या संख्येचं चिन्ह मोठ्याला येणार आणि इतर दुसरा जो काय अवयव आहे त्याला त्याच्या विरुद्ध चिन्ह असणार. आणि म्हणून याचे जर अवयव आपण पाहिले तर अवयव येतील x अधिक 7 एका कंसामध्ये आणि x वजा 8 दुसऱ्या कंसात. तर हे आहेत अवयव. याची जर उकल लिहिली आपण उकल, तर उकल येते वजा 7 आणि अधिक 8. तर हे दोन्हीमध्ये जाणीवपूर्वक लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी अवयव येतील ए वजा 8 एका कंसात आणि ए अधिक 9 एका कंसामध्ये, हे आहेत अवयव. आता याची जर उकल आपण पाहिली तर उकल आहे अधिक 8 वजा 9. या पद्धतीनं या समीकरणाच्या उकल आणि यांच्या अवयव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. यामध्ये जसं जसं शिफ्ट पुढे जाणार आहे तसं आपल्याला बहुपदी, बहुपदीची कोटी, बहुपदीचा भागाकार सोडवता आला पाहिजे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. यानंतर आपण पुढचा प्रश्न प्रकार पाहणार आहोत. पुढील प्रश्न प्रकार पाहण्यापूर्वी परीक्षेमध्ये नेमकं काय घटक विचारले जात आहेत त्याबद्दल थोडं विश्लेषण या ठिकाणी समजून घेऊयात. तर यामध्ये बैठक व्यवस्था, तर्क व अनुमान, ॲड्रेस, आकृत्या, शाब्दिक उदाहरणं, अशाब्दिक उदाहरणं, इनइक्वॅलिटी, आकृत्या, बेरीज वजाबाकी ज्यामध्ये कॅल्क्युलेशन करायची गरज आहे. त्यानंतर दिशा, नातेसंबंध, सांकेतिक भाषा, गणित कोडी, मजले, वर्ग समिकारण, BODMAS रूल, सरळव्याज, संख्या मालिका, अक्षरमालिका या सर्व घटकावर कालच्या शिफ्ट 1, 2, 3 मध्ये प्रश्न आलेली आहेत.
यांचे प्रकार, यांचे नमुने काय असणार आहेत, कारण सर्वच शिफ्टला काही सेम विचारलं जाणार आहे, थोडाफार तर बदल होतोच नक्की. तर एखादा घटक आला की मग त्याचे सर्व प्रकार तुम्हाला माहिती असले पाहिजेत. त्यासाठी चॅनल सोबत राहा. या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक घटकांचे वेगवेगळे प्रश्न प्रकार सेकंदामध्ये कसे सोडवायचे याची आयडिया तुम्हाला दिली जाईल. यानंतर पाहूया आपण सरळव्याज या घटकासंबंधी परीक्षेत काय विचारलं जात आहे किंवा याचे कोणते प्रकार आहेत, प्रश्न कसे सोडवायचे. तर पहा, प्रश्न आहे 12,000 रुपयाचे 10% दसादशे दराने 4 वर्षाची रास किती. प्रश्न सोपा असेल तर काही अडचण नाही, फक्त आता या ठिकाणी मी सूत्र लिहितोय, तुम्ही परीक्षेत सूत्र लिहू नका. तर सरळ व्याज बरोबर आधी आपल्याला सरळ व्याज काढावं लागतं आणि मग रास निघते. तर म गुणिले द गुणिले क छेदामध्ये 100. सूत्र तुम्ही लिहू नका, डायरेक्ट सरळ व्याजाचं मांडणी करा. मुद्दल आहे 12,000 रुपये, दर आहे 10%, कालावधी आहे 4 वर्षे, छेदामध्ये 100. 0 0 कटेल, 1 0 1 0 कटेल. 12 गुणिले 4चा गुणाकार येईल 12 चौक 48 आणि हे 2 0, म्हणजे सरळ व्याज असेल 4800 रुपये. मग रास म्हणजे काय असते, तर रास म्हणजे एकूण रक्कम असते, म्हणजेच 12,000 रुपये मुद्दल आणि 4800 सरळ व्याज यांची बेरीज येते 16,800 रुपये. तर रास संकल्पना माहीत नसेल तर लक्षात ठेवा, आपण 12,000 कर्ज घेतले, परत करताना व्याजासह रक्कम जी आपल्याला भरावी लागते त्याला म्हणायचं रास. यानंतर याच्यामध्ये काय बदल होऊ शकतो ते पण आपण समजून घेऊयात. तर आता प्रत्येक वेळेस रासच विचारेल असं नाही, कधी कधी काय करेल. आता पहा गणित कसं आहे, 10,000 रुपयाचे 2 वर्षात किती टक्के दराने 12,400 रुपये इतकी रक्कम होईल, तर ही रक्कम म्हणजे रास असते, हे लक्षात ठेवा. रक्कम म्हणजेच रास, किती रक्कम होईल. तर पहा आपल्याकडे मुद्दल किती आहे, मुद्दल आहे 10,000 रुपये. हे मनातल्या मनात सगळ्या गोष्टी समजून घेत चला. रास आहे 12,400 रुपये, म्हणजे यामध्ये जे सरळ व्याज आहे, सरळ व्याज फक्त 2,400 रुपये आहे आणि कालावधी म्हणजे क आहे 2 वर्ष आणि शोधायचा आहे दर. तर सरळ व्याज आहे, आता मी सूत्र लिहित नाही, डायरेक्ट सरळ व्याज 2400 रुपये गुणिले मुद्दल आहे 10,000 गुणिले दर काढायचा आहे आणि कालावधी आहे 2 वर्ष, छेदामध्ये 100. 2 0 2 0 कट होतील आणि पुढे हे 100 आणि 2 इकडे भागाकारामध्ये येईल, म्हणजे 2400 छेदामध्ये 100 गुणिले 2 बरोबर दर. तर पुन्हा हे 2 0 2 0 कट होतील, बे एक बे, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे 12% हा दर असेल.
म्हणजे त्याच गणितामध्ये तेच सूत्र आहे आणि हे सूत्र वापरून किमान 30 ते 40 सेकंदाच्या आत कितीही तुम्ही स्लो सोडवलात तरीही या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सोडवता येतं. आता सरळ व्याजमध्ये आणखी काय बदल आहे किंवा काय ट्रिकी क्वेश्चन आहेत आपण समजून घेऊयात. तर पुढचा प्रश्न आहे, 10% दराने किती वर्षात रक्कम 3 पट होईल? तर पहा, दर दिलेला आहे 10% दराने किती वर्षात रक्कम 3 पट होईल. आता दिलेल्या माहितीनुसार याची एक सोपी अशी ट्रिक्स आहे, वर्ष बरोबर पट वजा 1 गुणिले 100 आणि छेदामध्ये दर. तर पट म्हणजे आपल्याला 3 पट सांगितले, म्हणजे 3 वजा 1 गुणिले 100 आणि छेदामध्ये दर आहे 10, 0 0 कट होईल, म्हणजेच 2 गुणिले 10 बरोबर 20 वर्षे लागतील. किती वर्ष लागतील? 20 वर्ष. यानंतर पुढील प्रश्न. आता आपल्याला सर्वांनाच माहिती आहे BODMAS रूलवर पण प्रश्न विचारले जात आहेत, त्यालाच आपण मराठीमध्ये कंचे भागू बेव असं म्हणतो. काय म्हणतो? कंचे भागू बेव. क म्हणजेच कंस, म्हणजे कंसातल्या क्रिया करायच्या, चे चा ची असे काही शब्द असतील, त्यानंतर भागाकार, त्यानंतर गुणाकार, त्यानंतर बेरीज आणि वजाबाकी. आता या सर्व क्रिया करत असताना फक्त एवढं लक्षात ठेवा, सगळ्यात शेवटी बेरीज आणि वजाबाकी राहिली आहे. सर्व क्रिया संपत आल्यानंतर शेवटी राहते बेरीज आणि वजाबाकी. तर ही बेरीज आणि वजाबाकी असेल तर आणि दोनच क्रिया असतील तर कोणतीही क्रिया आधी किंवा नंतर केली तरी चालते. म्हणजे बेरीज आधी असली तरी वजाबाकी करू शकतात, वजाबाकी असली तरी बेरीज करू शकतात, काही फरक पडत नाही उत्तरामध्ये, एवढं लक्षात ठेवा. तर पाहूयात पहिलं गणित. तर पहिलं गणित आपल्याला दिलेलं आहे 18 अधिक 20 भागिले 4. 18 अधिक 20 सोडवलं पण असेल तुम्ही कदाचित छान, वजा 9 गुणिले 2. तर आधी भागाकार ही क्रिया करावी लागेल, म्हणजे बाकी जे आहे असं 18 अधिक हा भागाकार येईल 5 वजा 9 गुणिले 2. त्यानंतर 18 अधिक 5 वजा 9 गुणिले 2 म्हणजेच 18. तर 18 आणि 5 23 वजा 18 बरोबर 5, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर आहे 5. यानंतर पुढील प्रश्न.
तर पुढचा प्रश्न आहे 100 अधिक 100 गुणिले 100 वजा 100 भागिले 100. तर या ठिकाणी जर आपण पाहिलं तर 100 अधिक 100 गुणिले 100 वजा, तर आधी हा भागाकार करावा लागेल आपल्याला, हा भागाकार येईल 1. त्यानंतर मग हे 100 अधिक, आता हा गुणाकार करून घ्यावा लागेल, हा गुणाकार येईल 10,000 वजा 1. तर आता हे 100 अधिक 10,000 आणि वजा 1 जर केलं तर 100 मधून डायरेक्ट वजा 1 करा, काही फरक पडत नाही कुठूनही केलं तरी, कारण 100 हे प्लस आहे. मग प्लस 100 मधून वजा 1 गेलं 99 राहिलं आणि हे 10,000 म्हणजे 10,099 असे याचं उत्तर येईल. तर या पद्धतीनं BODMAS रूलचा वापर करायचा आहे. आता BODMAS रूलमध्ये नेमकं विद्यार्थ्यांच्या चुका कुठं होतात त्याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी छोटंसं घेऊयात, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर प्रश्न असा आहे पहा, 20 वजा 5 अधिक 3. आता या ठिकाणी दोनच क्रिया आहेत, एक वजा आहे आणि एक अधिक आहे. तर आपल्या BODMAS रूलनुसार काय आहे, कंचे भागू बे व, म्हणजे बेरीज आधी आणि वजाबाकी नंतर. तर विद्यार्थी काय करतात पहा, तुमच्या चुका कुठं होतात, सहज होतात हे नकळत, तुम्हाला येतंय सगळंच. तर हे 20 वजा आधी बेरीज करतात, मग 3 आणि 5 आणि 3 8 लिहितात आणि मग याचं उत्तर 12 लिहितात. तर हे चुकीचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला वजाबाकी करायची असेल तर नियम व्यवस्थित वापरा. तर वजाबाकीचा नियम वापरत असताना आता हे वजा 5 आणि अधिक 3 आहे, म्हणजे हे 20 वजा 5 अधिक 3 म्हणजे याचं उत्तर येतं वजा 2 आणि मग याची वजाबाकी होते 18. 20 मधून 2 गेले हे 18. ठीक आहे. जर आपल्या हे लक्षात आलं नसेल तर मग याला सोपी पद्धत आणखी काय आहे, तर जे आधी आहे ते करून टाका, म्हणजे तुम्हाला ताणच नको जास्त. म्हणजे पहा 20 वजा 5 अधिक 3, आता हे गणित तुम्हाला सोडवायचंय, तर डायरेक्ट आधी वजाबाकी करून टाका. वजाबाकी आली अगोदर तर याचं उत्तर येतं 15 अधिक 3 करा, उत्तराला 18. ठीक आहे. तर इथं आपल्या थोड्या शिल्ली मिस्टेक होऊ शकतात, तर काळजी घ्या. आणि सलग सातत्यानं दिवसभरामध्ये तुम्हाला वेगवेगळे प्रश्न येतील. त्याचबरोबर तुम्हाला जर काही प्रश्न समजले किंवा काही जर लक्षात आलं असेल की कोणते प्रकारचे प्रश्न आहेत किंवा काय आहे, तर आपण व्हॉट्सअपवर शेअर करू शकतात. आणि तुमच्यासाठी अपडेट कंटिन्यू या ठिकाणी व्हिडिओ अपलोड केले जाणार आहेत परीक्षा संपेपर्यंत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट आणि प्रश्न प्रकारासहित लवकरच.